शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांच्या खात्यात आता नमो शेतकरी योजनाचे म्हणजेच की आता 4000 रुपये जमा. आता नमो शेतकरी योजनाची नवीन तारीख जाहीर. आता शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता शेतकऱ्या भरपूर सारे प्रतीक्षा करत आहे की नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आता बघा, त्याची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, जर यात कोणत्या तारखेला आता नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याला हे 4000 रुपये म्हणजेच की आता हे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती तारीख कोणती आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनाचे 2000 आणि PM किसानचे 2000 दोन्ही योजनांचे मिळून हे शेतकऱ्याला हे 4000 रुपये मिळणार आहे. कोणत्या तारखेला मिळणार आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपल्यासमोर ब्रेकिंग न्यूज आलेली आहे सर्वात मोठी. आता शेतकऱ्यांच्या खात्यात हे 4000 रुपये जमा. आता नमो शेतकरी योजनाची जे नवीन तारीख जाहीर झालेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाची ही नवीन तारीख जाहीर झालेली आहे. ती तारीख कोणती असणार आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण information देणार आहोत. कोणत्या तारखेला नमोचा हप्ता मिळणार आहे तुमच्या बँक अकाउंटवर. जर तुमच्या त्या यादीत नाव असेल तर तुम्हाला नमोचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यादी आपल्याला कशा प्रकारे बघायची आहे, यादीत नाव बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आता बघा, आता इथं शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकरी बऱ्याच दिवसापासून आता दोन मोठ्या योजनाच्या हप्ता येण्याची वाट पाहत आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी योजनाची ही वाट पाहत आहेत. आता या योजना बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की आता बघा PM ते योजना कोणत्या आहे की PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. गेल्या 4 महिन्यापासून या योजनाचे पैसे आलेले नाहीत. आता बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच यूट्यूबवरून सुद्धा असे व्हिडिओ अपलोड झालेले आहे की आता PM किसानचा 19वा हप्ता म्हणजेच की 19वा हप्ता मिळाला आहे. आता 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँकेवर मिळणार आहे आणि 20वा हप्ता मिळवण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्याला हे तारीख सुद्धा 19 तारीख सांगण्यात आलेली होती, 20 तारीख सांगण्यात आलेली होती. मात्र ती तारीख निघून गेली तरी सुद्धा PM किसान आणि नमोचा हप्ता ही जमा झालेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या तारखेला मिळणार आहे? आता शेतकरी मित्रांनो बघा, गेल्या काही चार बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या 4 महिन्यापासून या योजनांचे पैसे आलेले नाही, त्यामुळे शेतकऱ्याला चिंता वाढलेली आहे. अनेक जण विचारत आहे की योजना बंद झाली का, पुढचा हप्ता येणार का? या पैशाचे अनेक शेतकऱ्याला घर चालते. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजना व तसेच नमो शेतकरी योजनाचे हे दोन्ही योजनाचे मिळून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 4000 रुपये मिळतात. म्हणजेच की आता बघा, ही योजना बऱ्याच आपल्या कमेंट मार्फत सुद्धा अनेक जणांनी विचारत आहेत की ही योजना बंद झाली आहे का.
पुढील हप्ता येणार आहे का? आता बघा, बऱ्याच अनेक शेतकऱ्यांचे या हप्त्यावर घर चालते, त्यामुळे विलंब झाल्यामुळे त्यांना शेतकऱ्याला त्रास होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान संबंधी योजनाचा 20वा हप्ता तसेच नमोचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे कधी जमा होणार आहे? आता शेतकरी मित्रांनो बघा, ही योजना 2019 मध्ये सुरू झाली. योजनानुसार पात्र शेतकऱ्याला दरवर्षी हे 6000 रुपये मिळतात. हे पैसे 3 हप्त्यात दिले जातात, म्हणजेच की प्रत्येकी 4 महिन्यांनी 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात थट्ट जमा होतात. आजपर्यंत शेतकऱ्याला हे 19 हप्ते जमा झालेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत बऱ्याच शेतकऱ्याला हे 19वा हप्ता म्हणजेच की सगळे मिळून 19वा हप्ता जमा झालेला आहे. आता शेतकरी हे 20व्या हप्त्याची वाट पाहत आहे व तसेच नमोच्या हप्त्याचे हे 7व्या हप्त्याची वाट पाहत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे नमोचा हप्ता आणि PMचा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे? आपल्यासमोर मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा, महाराष्ट्र सरकारने 2023 मध्ये आता बघा योजना सुरू केली होती. आता शेतकऱ्यांना अतिरिक्त 6000 रुपये दिले जातात, म्हणजेच की PM किसान आणि नमो शेतकरी योजनाचे मिळून शेतकऱ्याला एकूण हे वर्षाला 12,000 रुपये दिले जातात. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, हे समाप्त 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर दिले जातात. आता शेतकरी मित्रांनो बघा, यावर्षी म्हणजे काय या योजनासाठी वेगळे अर्ज करण्याची गरज नाही. जर तुम्ही PM किसान योजनाचे लाभार्थी आपोआप या योजनेचा समावेश होतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला हे सुद्धा नाही कळत की जर तुम्ही PM किसानचे जे काय लाभार्थी असेल तर तुम्हाला हे नमोचा सुद्धा हप्ता मिळते, म्हणजे की ॲटोमॅटिक तुमचं जे काय फॉर्म भरलेलं आहे ते ॲटोमॅटिक तुम्हाला हे नमोचा सुद्धा हप्ता मिळतो. तर शेतकरी मित्रांनो आता बघा, गेल्या 4 महिन्यापासून या दोन्ही योजनाचे हे पैसे आलेले नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्याला बियाणे, खते, कर्ज फेडवण्यासाठी लागणारे पैसे अडकले आहेत. त्यामुळे अनेक कुटुंब जे काय अडथळा, जे काय अडचणीत सापडलेले आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याला हे आता बघा फवारण्यासुद्धा आता कापसाव चालू आहे, म्हणजे की शेतकऱ्याला जर हे पैसे मिळाले तर शेतकऱ्याला हे फवारणीसाठी सुद्धा व तसेच इतर खर्चासाठी स्वतःच्या गरजासाठी हे PM किसानचे 2000 आणि नमोचे 2000 रुपये शेतकऱ्याला हे कामी येतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, पुढील हप्ता आता 20वा हप्ता हे कधी येणार आहे? आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा, आता बघा पुढील हप्ता कधी येणार? आता हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पुढील हप्ता कधी येणार आहे, कोणत्या तारखेला येणार आहे? आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, मिळालेल्या माहितीनुसार जुलैच्या शेवटच्या आठवड्यात बघा, आता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता या 30 तारखेपर्यंत जर अलाउन झालं तर शेतकरी मित्रांनो हे पैसे आपल्याला जमा होणार का? बघा अजून सुद्धा काही अनाऊन्स घोषणा झालेली नाही, म्हणजेच की बघा मंत्रालयाकडून अजून सुद्धा तारीख ही घोषणा करण्यात आलेली नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा, या आठवड्यात घोषणा करण्यात येणार आहे. नंतर मग शेतकरी मित्रांनो मात्र काहीच बघा इथं सुद्धा अद्याप तारीख कुठं जाहीर झालेली नाही. जूनमध्ये पैसे येतील असे सांगण्यात आले होते, पण ते ते सुद्धा आलेले नाही. आता सरकारकडून लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला आता हे PM किसान आणि नमो शेतकरी योजनाची वाट पाहत आहे. आपल्याला बरेच शेतकरी म्हणत आहे की ही योजना बंद झाली का? आता शेतकरी मित्रांनो, ही योजना बंद झालेली नाही आहे. फक्त बघा, या योजनाची आता अलाउन्स तारीखसुद्धा जाहीर झालेली नाही. जेव्हा PM किसान सन्मान निधी योजना आणि नमोचा जे काय सातवा हप्त्याची जी काय तारीख जाहीर होणार, तो आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. पण शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, असा समस्याचे टाळण्यासाठी आता सरकारने वेळेवर जे काय बघा वेळेवर जे काय ठरवलेले आणि शेतकऱ्याला वेळेवर माहिती घ्यावी. योजनाची माहिती वेबसाईट आणि हेल्पलाईनद्वारे सतत घ्यावी, त्यामुळे शेतकऱ्यांना विश्वास टिकून राहील. आता शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान आणि नमो शेतकरी योजनाचे दोन्ही योजनाचे शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे हप्ता वेळेवर मिळणे गरजेचे आहे. सरकारने तातडीने हप्ता वितरण करावे आणि भविष्यात आणि विलंब होऊ नये यासाठी योग्य उपाययोजना करावी. शेतकरी या देशाच्या कण आहे, त्यांची काळजी घेणे सरकारची जबाबदारी आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्हाला सुद्धा सरकारने सुद्धा अलाउन्स सांगितलं आहे की जर तुम्हाला PM किसानची आणि नमो शेतकरी योजनाची जर तुम्हाला SMS येत असेल, म्हणजे की बघा, जर तुम्हाला SMS येत असेल की तुम्ही की KYC तुम्ही या खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही eKYC करा. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासोबत भरपूर सारा आता फ्रॉड होत आहे. तुमचेसुद्धा आता बँक अकाउंटवर पैसे गायब होऊ शकतात. तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाची जेव्हा तारीख जाहीर होईल, जर तुम्हाला eKYC सुद्धा करायची असेल तर तुम्हाला pmkisan.com government या वेबसाईटवर जाऊन तुम्ही व तसेच CNC सेंटरवर जाऊन सुद्धा तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनाची जी काय तुम्ही eKYC राहिली असेल तर तुम्ही त्या सेंटरवर जाऊन eKYC करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मोबाईलवरून करायची असेल तर तुम्ही त्या pmkisangovernmentin.com या वेबसाईटवर जाऊन करू शकता. तुम्हाला SMS आला असेल तर त्या SMSवर क्लिक करू नका, कारण की आता बऱ्याच शेतकऱ्याला हे फ्रॉड केले जात आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल व तसेच PM किसान आणि नमो शेतकरी योजनाची तारीख जाहीर जेव्हा होणार आहे तेव्हा आपल्या चॅनल तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ मिळून जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.